श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टकडून कार्तिक पौर्णिमा रथोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या निमित्ताने हरिहर भेट सोहळा पार पडला. भगवान त्र्यंबकेश्वर, भगवान विष्णू, ब्रह्मदेव यांच्या सुंदर शृंगार केलेल्या मुखवट्यांची पूजा करून त्यांना मंदिरात आणण्यात आले आणि ज्योतिर्लिंगावर हे मुखवटे स्थापित करून श्री हरिहर भेट घडवण्यात आली. या सोहळ्याची दिव्य सोहळ्याची अनुभूती भाविकांनी घेतली. कार्तिक पौर्णिमेनिमित्ताने मंगळवारी पहाटे दोन वाजल्यापासून साडेचार वाजेपर्यंत वैकुंठ चतुर्दशीची विशेष महापूजा, पालखी सोहळा आणि हरिहर भेट सोहळा पार पडला. सरदार विंचुरकर यांच्या वतीनं देवस्थानतर्फे दुपारी दीड वाजता महापूजा सुरू होईल. विशेष म्हणजे बुधवार दिनांक पाच दुपारी बारा नंतर देणगी दर्शन आणि संध्याकाळी आठ नंतर भाविकांसाठी धर्मदर्शन बंद राहणार आहे. दुपारी चार वाजता रथोत्सवाला सुरुवात होणार असून श्री त्र्यंबकराजाची रथातून सवाद्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यानंतर कुशावर्त तीर्थावर महापूजा तसेच येथील दीपमाळेचे विश्वस्तांच्या हस्ते पूजन आणि दीपप्रज्वलन होईल. सायंकाळी साडेसहा वाजल्यापासून मंदिराकडे परतीचा प्रवास सुरू होईल. रात्री आठ वाजता मंदिर पटांगणातील दीपमाळ प्रज्वलन आणि पूजन होणार आहे. एमसीएन न्यूजसाठी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.